सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे घटनेनंतर गुजरातला गेले. तेथे 3 तारखेपर्यंत एका देवस्थानात मुक्काम केला, परंतु पैसे संपल्याने दोघेही पुण्यात आले. एका व्यक्तीकडून भेटून पैसे घेण्यापूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना बेड्या ठोकल्या. 26 दिवस पोलिसांना गुंगारा कसा दिला याची उकल पोलीस तपासात समोर आली आहे. दरम्यान घटना घडल्यावर कसा केला प्रवास हेही SITच्या चौकशीत समोर आला आहे. देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, संतोष आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिघेही आरोपी सोबतच होते. रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले. तेथील एका शिवमंदिरात थांबले. जवळपास 15 दिवस तेथेच राहिले. मंदिरातच जेवण आणि झोपणे अशी त्यांची दिनचर्या होती. धारूर तालुक्यातील वायबसे दाम्पत्याकडून आरोपीबाबत महत्त्वाची माहिती मिळाली. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि नव्याने समावेश झालेला सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना केज न्यायालयातून बाहेर काढताच नेकनूर पोलीस ठाण्यात आणले. येथे SIT प्रमुख बसवराज तेली यांनी या तिन्ही आरोपीची कसून चौकशी केली. त्यामध्ये CIDच्या अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवत प्रश्नाची सरबती केली. त्यांची उत्तरे देताना तिन्ही आरोपींना घाम फुटल्याची माहिती पोलीस सूत्राकडून दिली जात आहे. सुदर्शन घुलेजवळ असलेले पैसे 2 ते 3 दिवसापूर्वी संपले होते. त्यामुळे त्यातील कृष्णा आंधळे हा पैसे नेण्यासाठी परत महाराष्ट्रात आला होता. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, परंतु त्याची वाट न बघताच घुले आणि सांगळे दोघेही पुण्याला आले होते. एका व्यक्तीला भेटणार होते, परंतु त्या आधीच पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतले. त्यामुळे कृष्णा आंधळे फरार होण्यास यशस्वी झाला. सुदर्शन घुलेसह तिघे जण एका रेल्वे स्थानकावर होते. एका व्यक्तीचा मोबाईल घेतला. त्यात देशमुख हत्या प्रकरणाची माहिती यूट्यूबवर पाहिली होती. तेथूनच त्यांना या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात आले. त्यामुळे ते महाराष्ट्रात थांबले नाहीत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना 14 दिवसांची CID कोठडी देण्यात आली आहे. केज न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SV Pawaskar यांनी ही शिक्षा सुनावली आहे. या तिन्ही आरोपींना 25 दिवसानंतर अटक करण्यात आली. फरार असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेच्या मुसक्या SITच्या पथकाने बालेवाडीत आवळल्या. अद्याप या प्रकरणातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे मात्र फरार आहे.